श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो, सेवा करत असतो, पण या उपायांचा आणि सेवेचा आपल्याला फळ मिळत नाही. कारण का काही अशा चुका असतात, या चुका आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे काय होतं की आपण केलेल्या सेवेचं आणि उपायांचं आपल्याला पुण्य मिळत नसतं आणि काय होतं त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेत असते. अडचणी, संकटे, दुःख आपल्या मागे लागत असतात. आणि हे जे काही दिवस असतात म्हणजे कोणतेही सणवार असू द्या, हे खूप महत्त्वाचे आणि खूप विशेष असतात. आता गुढीपाडवा तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो गुढीपाडव्याचा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण ह्या चुका केल्या तर त्या सेवेचं किंवा त्या गुढीपाडव्याला केलेल्या उपायांचं कोणताच फायदा हा आपल्याला मिळत नसतो. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कोणकोणत्या चुका आहेत तर त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक भाजी आहे तर ती आपल्याला चुकूनसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी खायची नाही. तर आता आपण बघूया की सर्वात प्रथम आपल्याला कोणकोणत्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. सर्वात प्रथम या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये रोज कितीही भांडण होत असू द्या तर ते भांडण या दिवशी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण का बघा, जे हे पवित्र दिवस असतं या पवित्र दिवसांमध्ये ज्या प्रकारचं वातावरण आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही आपल्या वर्षभर सोबत राहतं, पुढेही आपल्या वर्षभर कंटिन्यू होत राहतं. त्यामुळे जर भांडण आपण केलं या पवित्र दिवसामध्ये तर हेच दिवस आपले पुढेही चालूच असतात. त्यामुळे या दिवशी कितीही तुम्हाला राग आला तरीही रागावरती कंट्रोल करा. शक्यतो करून भांडण हे आपल्या घरामध्ये होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पती पत्नीने एकमेकांचा या दिवशी अपमान करू नये, त्याचबरोबर एकमेकांसोबत खोटे बोलू नये. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आवर्जून आपण कोणतेही वाईट कामं करू नये. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचार्याचं पालनसुद्धा पती पत्नीने करायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज होणार नाही, चिकन, मांस, मच्छी, अंडी हे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा आपण बाहेरसुद्धा खाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 2 दिवस म्हणजेच कोणता, सोमवार, मंगळवार, बुधवार हे दिवस तुम्हाला चिकन, मांस, मच्छी, अंडी हे सर्व जे काही आहे तर ते तुम्ही खाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण गुढीपाडवा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. हे जे दिवस असतात गुढीपाडव्याचे, या दिवसामध्ये केलेल्या चुकांचं जे काही पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरती लागतं आणि मग त्याचं जे पाप आहे ते कुठेतरी आपल्याला फेडावं लागतं. मग ते काय होतं, घरामध्ये अडचणी चालू होतात, दोष चालू होतात, संकटं चालू होत असतात. तर ह्या गोष्टी, ह्या चुका आवर्जून टाळा. नक्कीच तुम्हाला गुढीपाडव्याचं पुण्य जे आहे तर ते मिळेल. आता सर्वात महत्त्वाचं, आपल्याला घरामध्ये या दिवशी काय काय खायचं नाही याची आपण काळजी माहिती घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं, या दिवशी कांदा लसूण शक्यतो करून वर्ज्य आहे. या दिवशी कांदा लसूण जो आहे तर तो खाल्ला जाणार नाही याची आपल्याला घरामध्ये काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला चिकन, अंडी, मच्छी हे जे पदार्थ आहेत, नॉनव्हेजचे जे काही पदार्थ आहेत तर ते आपण खाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शक्यतो करून हे आपण खातच नाही आपल्या हिंदू धर्मामध्ये, पण मग जर तुम्ही खात असाल तर हे जे 2 ते 3 दिवस आहे ह्या दिवसांमध्ये शक्यतो करून तुम्हाला ते टाळायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वांग. वांग्याची जी भाजी आहे तर ती तामसिक आहारामध्ये मोडत असते, त्यामुळे जर शक्य झालं तर या दिवशी आपल्याला वांग हे अजिबात खायचं नाही आहे. त्यानंतर मुळा, जे कंदमुळं असतात, कंदमुळं म्हणजे कोणते तर जमिनीखाली उगवणारे पदार्थ. जमिनीखाली कोणकोणत्या भाज्या उगवतात तर कंदमुळांमध्ये मुळा येतो, त्यानंतर गाजर येतं, त्यानंतर बटाटा येतो. तर हे जे जमिनीखाली उगवणारे पदार्थ आहेत तर ते शक्यतो करून आपल्याला खाणं टाळायचं आहे. तर ह्या ज्या भाज्या आत्ता तुम्हाला सांगितलेल्या आहेत जमिनीखाली उगवणाऱ्या आणि त्यानंतर वांग, तर हे जे पदार्थ आहेत तर ते खाणं टाळा. आणि बघा, नक्कीच आपल्याला गुढीपाडव्याचं जे पुण्य आहे तर ते मिळेल. आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत तर ते सुद्धा दूर होऊन माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल, आपल्यावरती होईल. आणि बघा, जे अगोदरचे नियम सांगितलेले आहे घरामध्ये पाळायचे तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.